और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
माझं नाव गौतम तुकाराम दुधाळे आहे. माझा मोठा मुलगा जितेश गौतम दुधाळे हा मुंबई हायकोर्टमध्ये क्लार्कच्या ड्युटी करतो आणि त्याची बायको पण आमच्यासोबतच राहते. आणि लहान मुलगा विले पार्ले डोमेस्टिक एअरपोर्टवर पोस्टाची स्पीड पोस्टमध्ये कामाला आहे आणि तो पोस्टाची गाडी चालवतो. त्याची बायको आणि तो नवरा आईवडिलांसोबतच राहतो तो. पण त्याची बायको आणि मोठ्याची बायको आणि दोन्ही मुलं खूप खूप त्रास देतात, मारझोड करतात. आम्ही आयुष्यभर स्वकष्टाने व स्वतःच्या मेहनतीने कमवलेली प्रॉपर्टी आहे, ती आमच्या नावे करा आणि तुम्ही कुठेही भीक मागा किंवा गावाला जा किंवा कुठेही जा, असे करून दमदाटी करून रोज मारझोड करत आहेत. अशा मुलांना गव्हर्मेंटनी, महाराष्ट्र शासनाने व केंद्र सरकारने त्यांना ड्युटीमधून बरखास्त करावे व आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मी आपणाजवळ प्रार्थना करतो.
ते कशा प्रकारे त्रास देते तुम्हाला?
ते मुलं माझी प्रॉपर्टीला मी लॉक, भाडोत्री खाली झाल्यावर लॉक लावून ठेवला होता, तर त्यांनी दोन लॉक तोडले आणि प्रॉपर्टीवर रात्री 12:30 वाजता जबरदस्ती कब्जा करून मोठा मुलगा बसलेला आहे. तो बोलतो पोलीसमध्ये जा, कमिशनरकडे जा, मंत्र्याकडे जा, कुठेही जा, मी प्रॉपर्टी खाली करून देणार नाही. तुम्हीच तुम्ही प्रॉपर्टीमधून निघून जा, कुठेही जा, भीक मागा, नाही तर कुठं मंदिरात जा, नाही तर अनाथ आश्रममध्ये जा, मग आम्हाला काही माहिती नाही, असा म्हणून तो दुसरा लहान मुलगा हेमंत गौतम दुधाळे व त्याची बायको वैष्णवी गौतम दुधाळे, वैष्णवी हेमंत दुधाळे ही रोज मारझोड करणे, शिवीगाळ करणे, त्रास देणे, बर्नरचे गॅसचे बर्नर चोरून घरात ठेवणे, आम्ही बाहेर डॉक्टरकडे गेलो तर गॅस मुद्दामून चालू करून गॅस सिलेंडर संपवणे आणि मोठ्या लहान मुलाच्या CGS कार्डवरतून आम्हाला औषध पाणी मिळत होते अंबरनाथच्या दवाखान्यामध्ये. त्या लहान लहान मुलाने बॉम्बे सेंट्रलला हेड ऑफिसला जाऊन आमचे CGS card दोन्ही कट करून टाकले. हे प्रॉपर्टी देत नाही, ते लवकर मरून गेले तर बरं होतील हे म्हणूनसाठी त्यांनी आमचे दवाखान्याचे CGS card जी दवा भेटत होती सेंट्रल गव्हर्मेंटतर्फे ती बंद झालेली आहे व आता आम्ही दोघे नवरा बायको CG आपला जनरिक मेडिकलमधून औषध घेऊन आमचा उपचार करत आहोत. माझ्या मिसेसला कॅन्सर पीडित आहे. तिची उजव्या बाजूची चेस्ट काढलेली आहे. तिचं रेडिएशन, किमोथेरपी व ऑपरेशन झालेले आहे आणि ऑपरेशन झालेले आहे. त्यांनी CGS card cut केल्यापासून तिला BP हाय होती आणि शुगर, BP आणि थायरॉईड कमी जास्त कमी जास्त होतात. माझ्या मिसेसला नेहमी खूप त्रास होतो या लोकांनी CGS card cut केल्यापासून. तरी माझ्या दोन्ही मुलांच्या त्रासापासून आम्हाला न्याय मिळावा. या दोन्ही मुलांना आपण आमच्या प्रॉपर्टीमधून बेदखल करून त्यांना काढून टाकावे एवढीच मी आपल्याजवळ विनंती करत आहे साहेब.
यांच्या विरोधात आपण पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट वगैरे केली आहे की हे तुम्हाला मारहाण वगैरे करतात या विरोधात?
आम्हाला जो काय त्रास आहे त्याबद्दल आम्ही विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये 10 ते 12 कंप्लेंट केलेले आहेत. फक्त पोलीसवाले NC घेतात आणि सांगतात की तुम्ही घरचा मॅटर आहे, तुम्ही घरी सॉल्व करा. पण मुलं काय ऐकायला तयार नाहीत आणि काही ऐकायला तयार नाहीत. सुना उठतात की आम्हाला मारतात. लहान मुलगाला दारूचं व्यसन आहे, सुपारी, गुटखा, पान सगळ्याचं व्यसन आहे. तो पण पिऊन येतो आणि रोज मारझोड करतो, त्रास देतो. एक दिवशी तर तो कोयता घेऊन आईला मारायला आला होता.
सध्या तुम्ही आता राहायला कुठं आणि जे प्रॉपर्टी ते मागतायत ती कुठं आहे?
माझी प्रॉपर्टी उल्हासनगर 4 near block C36 Kurla camp road, Mahashiv पॅलेसच्या शेजारी आहे.
मुलं पण तिथेच राहतात.
मुलं पण तिथंच आहेत दोन्ही पण.
सर, माझं नाव शशिकला दुधाळे. शशिकला दुधाळे असून मी माझ्या दोन मुलं आहेत. एक मुलगा गेलेला परत आला इथं, माझ्या बाजूच्या घरामध्ये राहतो. माझंच घर असून मला बाहेर काढतात. सर, मी आजारी आहे. मी आज 4-5 दिवसापासून मला उलट्या होत आहेत. तिच्या दारात थोडी उलटी गेली तर पकडून मारलं तिनं मला.
कोणी मारलं?
सुना नाही.
काय नाव त्याचं?
शीला शैलजा टाकल्यावर शैलजा दुधाळे.
कशा प्रकारे तुम्हाला ते लोक त्रास देत आहेत?
खूप त्रास देतात सर. आम्हाला संडासला बाथरूमला जाऊ देत नाहीत. आंघोळ करायला मी घरात तिथे किचनपाशी बसून आंघोळ करते. जीव खाऊ घालणं तर लांबच राहिलं. रोज शिव्या देणार, रोज तुझ्या बापाचं एका म्हणू म्हणू मारते ती बारकी सून. मी झोपलेली होते सर, माझ्या अंगावर बसून तिनं मारले.
ही घटना कधीची आहे?
ही घटना माझ्या लक्षात नाही किती दिवस झालं.
2-3 महिने झाले.
तेव्हा सुनाने माझ्या छातीवर बसून मारली तेव्हा मला अटॅक हे आला होता. त्या साई प्लॅटिनामध्ये ॲडमिट होते. त्या लोकांनी एन्जिओग्राफी केली, झटका येईल असं तिथं झालं होतं मला. तर तिकडे पाठवलं बालाजीवाल्याने, तुम्ही इथं नका. सेंटरला तिनं मारली त्या दिवशी तर सेंटरला ॲडमिट करायला सांगितलं होतं. सेंटरला गेले, त्या लोकांनी औषध दिले, रक्त टेस्ट केलं, जा तुम्ही घरी म्हणून सांगितलं. मला जास्त त्रास होऊ लागल्यावर मी बालाजी हॉस्पिटलला गेले, त्या लोकांनी लेटर लिहून दिलं तुम्हाला अटॅक येणार आहे, त्याचे दिसतंय. तर मग ती साई प्लॅटिना म्हणून 3 नंबरला हॉस्पिटल आहे, तिथे जाऊन माझं एन्जिओग्राफी केला. साधं मला हंड्यातलं मटक्यातलं पाणी घेऊ देत नाहीत ती घरात. मग कसं काय रात्री 3-3 वाजूस तर मी रस्त्यावर बसून काढते.
तुम्ही बोलले जसं तुम्ही आजारी आहे, कसला आजार आहे तुम्हाला?
सर मला कॅन्सर आहे, कॅन्सर आहे, BP हाय होतोय, शुगर आहे. आता परत थायरॉइड सांगितलंय. मी आडनस हॉस्पिटलमधून औषधं घेत होते, ती कार्ड कापल्यापासून तर मला दुसऱ्या कोण्या डॉक्टरचं औषधसुद्धा लागत नाही. उलट होऊ लागले सगळं.
तुमची मागणी काय आहे आता? तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी काहीही नको आहे सर. माझे घरं खाली करून जावं, जरी नोकरी असल्या तरी सुद्धा मला त्याच्याकडून 5 पैशाची अपेक्षा नाही आहे. नको आम्ही आमच्या घरावर तेवढ्यावर करू, नाही तर आम्ही आमची जी प्रॉपर्टी आहे आमच्या नावावरती आम्ही सरकारला दान करू, सरकारनं आम्हाला घेऊन टाकावं, आमची सेवा करावं, त्यांनी कुठल्याही आश्रममध्ये टाका म्हणावं आणि आमच्यासाठी काहीतरी विचार करा म्हणावं त्यांना. सर काहीतरी माझ्या साहेबा आमच्यावर काहीतरी दया करा. माझे 2 मुलं नसल्यापेक्षा, मुलं असल्यापेक्षा मी न मुलाचीच परवडते. माझे मुलं म्हणून ही माझे दुश्मन आहेत, मला कधीही जगू देणार नाहीत साहेब. आणि त्याच्यापेक्षा जर माझी पोरगी आहे तर तिला पण त्याच्यावर कंप्लेंट करतात, तिच्या पोरावर आरोप करतात, नाही नाही तसलं बोलून तिला घरात येऊ देत नाहीत, घरात पाय नाही टाकायचा. पोरगी मला डबा आणून देते, दवाखान्यात बघायला राहते, सोबत राहते. त्या दिवशी ॲडमिट करायचं होतं तर 3 वाजता पोरगी 4 नंबरला इकडे राहते मोर्या नगरीला, तिथून येऊन तिने मला ॲडमिट केलं, पण घरातल्या पोराने मला उठून बघितलं नाही. मग नको आहे मला ही पोर. सरकारला हात जोडून विनंती आहे माझी, मला सुख थोडे दिवस तरी सुखाने राहू द्या. रात्री चकरा मारत राहतात, बारका मुलगा तर हातात कोयता घेऊन फिरतोय मारणार आहे, मग कसं जगायचं आम्ही?
ज्येष्ठ नागरिकांना न्याय मिळवून देणारे उल्हासनगरचे SDO प्रांताधिकारी विजयानंद शर्मा यांच्याकडे माझी केस 13/3/2025ला दाखल झाली. त्यानंतर ती केस ठाणा कलेक्टरला कलवा येथे समाज कल्याण सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कलवा ठाणे येथे 2 तारखा झाले, तिथे काही फैसला झाला नाही. त्यांनी परत नाही ठाण्याला 24/4/2025ला पहिली तारीख झाली, 6/5/2025ला दुसरी तारीख झाली. तिथे काय फैसला झाल्यानंतर पुन्हा ती तिथून केस परत प्रांताधिकारी SDO Powai Ulhasnagar येथे परत आली व तेथे 20/6/2025ला पहिली तारीख पडली, साहेब भेटले नाहीत. दुसरी तारीख 11/7/2025ला साहेब भेटले नाहीत. तिसरी तारीख 31/7/2025ला साहेब भेटले नाहीत. 29/8/2025ला चौथी तारीख साहेब भेटले नाहीत. 19/9/2025ला पाचवी तारीख साहेब भेटले नाहीत. आता 10/10/2025 ही तारीख दिलेली आहे. तरी SDO साहेब आमच्या मुलांकडून पैसे खाऊन आम्हाला न्याय देत नाहीत व आम्हाला भेटण्याची टाळाटाळ करीत आहेत. त्यांनासुद्धा आमच्यासारखे त्यांचे मुलं त्रास देतील, त्यांना या पदावर राहण्याची काहीही हरकत नाही. ज्येष्ठ नागरिकांना ते न्याय देऊ शकत नाहीत तर ते या पदावरती राहू शकत नाहीत. माझी पत्नी कॅन्सर पीडित असून व माझे वय 80 व माझ्या पत्नीचे वय 70 व आम्ही वयोवृद्ध दोघे सिनियर सिटीजन ज्येष्ठ नागरिक आहोत. तरी आम्ही न्यायाची प्रतीक्षा करत करत आमचे 8-10 महिने गेले तरी आम्हाला न्याय मिळत नाही साहेब, आम्हाला न्याय मिळत नाही. हे सर्व तक्रार महाराष्ट्र शासनाकडे पाठवून देऊन आम्हाला न्याय प्राप्त करावा व SDO साहेब यांना वारंवार भेटूनसुद्धा ते तारखेला भेटत नाहीत व आम्हाला न्याय मिळवून देत नाहीत साहेब, याबद्दल आमची तक्रार आहे व आम्हाला आपण न्याय मिळवून द्यावा व आम्हाला आमच्या प्रॉपर्टीमधून दोन्ही मुलांना काढून टाकून आमची प्रॉपर्टी आम्हाला मिळवून द्यावी अशी मी आपणाजवळ विनंती करतो साहेब.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.